नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत बीडमधील मसाजोग येथील सरपंच यांची हत्या झालेली आहे आणि आपले एकनाथ शिंदे ही सभागृहामध्ये आपले तिच्यावर मत मांडत आहेत आणि सरकारला सांगत आहेत. अशा प्रकारे क्रूरपणे माणसाला मारणे आणि सरपंचाला मारणे याला काही हे नाही. आणि हे walmik karad असा गुन्हेगार आहे की हे आपले देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत हे त्यांनी सांगितलं. आणि समोरच त्यांच्यावर जे गुन्हे 302 असतील आणि आपल्या सरपंचाचे हत्याकांड असतील त्याच्यात त्याचा हात असून त्याची संपत्ती जप्त करण्याचाही आदेश आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी दिला होता. आणि आपले एकनाथ साहेब यांनीही त्या प्रकरणाला असे उचलून धरले की आपला जवळचा माणूस हा म्हणजेच की आपला राजकारणाचा कार्यकर्ता असा असून आपले माणसं जे कार्यकर्ते आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांनी सांगितलं की याला लवकरात लवकर SIT नेमली आणि CID ही नेमली, ह्या दोन्ही टीम आम्ही त्याच्या मागं लावलेल्या आहेत आणि त्याला लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपले संभाजी महाराजही त्यांनी बीडमध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये walmik karad, धनंजय मुंडे यांच्यावर टीका करत त्यांनी लवकरात लवकर आरोपी अटक करा, नाहीतर आमचा आंदोलन आक्रमक होईल. आणि देवेंद्र फडणवीसलाही सांगितलं की त्यांना पालकमंत्रीपद दिलंस तर मी माझं बीडचं पालकमंत्री मी घेणार आहे, आपले संभाजीराजे म्हटलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीसही त्यांच्या भूमिकेतून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि सरकारला असं चुकीचं धरू नका असंही.